शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आता हा जो केशर आंबा आहे हा आपण ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनॉल धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपण ही चाळीस किलोच्या बॅगमधील रोपं जी आहेत ही दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. रोपाचं खोड बघू शकतो आपण, अशी सिलेक्शन करून रोपं येणार. पूर्ण असा एक हजार रोपाचा लॉट आहे. तर ही जी रोपं आहेत उंचीला सात आठ फूट आहेत, असा फुटवा असलेली ब्रँचेस असलेली झाडं आहेत. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे कॅनॉल धरणात विमानतळात जातात अशा लोकांनी ही रोपं लावल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळते. बघू शकतो एक हजार रोपाचा प्लॉट अशा प्रकारे. रोपाचं वय आहे तीन वर्षे. अगदी झाडाला कॅनोपी फांदी जास्त असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा नुकसान भरपाई मिळते. अशा प्रकारचे रोपं आपल्याला तीन वर्षाची चाळीस किलोच्या बॅगमधील डिफॉल्ट आंबा आहे. सात ते आठ फूट उंची येणार, चाळीस किलोची बॅग येणार. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.